शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त कृत्यावर सध्या राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि सामान्य जनतेकडून या प्रकाराची तीव्र शब्दात निंदा केली जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत संजय गायकवाड यांचा निषेध नोंदवला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टपणे सांगितले की राजकारणामध्ये आपल्याला मतभेद असू शकतात, पण मर्यादांची सीमा पार करणं किंवा सामान्य नागरिकांचा अवमान करणं हे शिवसेनेच्या संस्कृतीत बसणार नाही. संजय गायकवाड यांचे हे वर्तन केवळ अमानवी नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीलाही काळीमा फासणारे आहे. अशा आमदारांना वाचवण्यासाठी जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री गप्प गप्प बसत असतील, तर त्यांच्या अशक्त नेतृत्वाचा पुरावा आहे.
मला वाटतं आपण जर पाहिलं असेल तर ते जे काही व्हिज्युअल्स होते एवढे भयानक होते. एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहीत नाही, पण असं उतरणंच पहिलं एक तर अश्लील होतं आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, भ्रष्टनाथ मिंदे याच्यावर काही बोलणार आहेत का? नॅशनल चॅनलवर हे चालणार आहे का, की भाजपच्या ते युतीमध्ये आहेत म्हणून ते शांत राहणार? हे एक बघण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आपण पाहत असाल की आम्ही विधान परिषदेत त्याच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. आमची ही आवर्जून एक मागणी राहील, आग्रह राहील की अशा आमदारांवर, मस्तीखोर आमदारांवर, माजखोर आमदारांवर, ज्यांना मस्ती आली, माज चढलेला आहे, त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरवणं गरजेचं आहे.